लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात धनगर समाजाच्या आरक्षणाचा वाद चांगलाच पेटलाय. धनगर समाजाला आदिवासींच्या आरक्षणातून आरक्षण हवं आहे, मात्र त्याला आदिवासी नेत्यांसह आदिवासी बांधवांकडून विरोध केला जातोय. त्यामुळे दोनही समाज आमने सामने येत आहे. दोनही समाजाकडून सरकारवर दबाव वाढवण्याचं काम केलं जात आहे. आदिवासी धनगर दोनही समाजाकडून उपोषणं केली जात आहेत. आज नाशिकमध्ये धनगर समाजानं रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. नाशिक पुणे महामार्ग यावेळी आंदोलकांनी रोखून धरलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी अनेक तास वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. आदिवासींमधून धनगर समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी धनगर समाज चांगलाच आक्रमक झालेला असून रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. धनगर समाजाकडून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे.
आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
रास्ता रोको आंदोलनावेळी काही काळ पुणे नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान दोन्ही समाज आता आक्रमक झाल्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारची चांगलीच डोकेदुखी वाढलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.